काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देव्हारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
आणि दुसरे आहेत उद्धव ठाकरे. एकोणचाळीस वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर राहिलोच नितीनजी. अहो, उद्धव ठाकरे आणि कुटुंब एक साधा प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर तुम्ही कधी त्या उबाठाच्या शिवसैनिकांनाच विचारा, आम्हाला विचारू नका. त्यांनी अगर त्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर ते बोलतील ते हरे. त्या उद्धव ठाकरे आणि त्याच्या कुटुंब मुंबईच्या शिवाजी पार्कच्या सहा डिसेंबरचे जे काही आपला कार्यक्रम होतो, मुख्यमंत्री पदाच्या अगोदर कधीही त्या सहा डिसेंबरला बाबासाहेबांसमोर नतमस्तक होत असताना उद्धव ठाकरेचा आणि त्याच्या कुटुंबाचा एक फोटो मला दाखवा, एक फोटो. जाऊन मातोश्रीमध्ये पाणी भरायला जाईल, एक फोटो दाखवा, कधीच दिसणार नाही तुम्हाला. अहो ते सोडा, तुम्हाला दुसरा सांगतो, फोटो तर लांबची गोष्ट आहे. जेव्हा जेव्हा ते कुठल्याही आपल्या वस्तीमध्ये येतात, वाडीमध्ये येतात, उद्धव ठाकरे बाबा, उद्धव ठाकरेंना एकोणचाळीस वर्ष आम्ही ओळखतो. जेव्हा जेव्हा आपल्या कुठल्याही वाडीमध्ये येतात, गाडीत बसून हँड सॅनिटायझर वापरतात आणि हात पुसून घेतात. हे असे लोक आहेत. आणि ह्यांना ऐकून अगर आपण देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधात अगर मतदान टाकत आपण असाल तर मग आपल्या देशा देशाला महासत्ता बनवण्यापासून बनवणार आहात का ह्याबद्दल विचार करा.